आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इस्लामपूर विधानसभा मतदारसंघासाठी आज दुधारी गावामध्ये आम्ही गाव दौरा, गावभेट आयोजित केलेली आहे. मी स्वतः उमेदवार म्हणून या ठिकाणी विकासासाठी आणि या महाराष्ट्रातील सर्वांचं आरक्षण टिकवण्यासाठी एक मत मागणी आम्ही या ठिकाणी करत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणावरून आम्हाला मिळत आहे. या मतदारसंघामध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गट अशा दोन्ही राष्ट्रवादीचे उमेदवारांचं आम्हाला समोरून आव्हान आहे. मला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पक्षाची अधिकृत उमेदवारी जाहीर केल्यापासून आणि उमेदवारी अर्ज भरल्यापासून या ठिकाणी या मतदारसंघातील दोन्ही गटाच्या, दोन्ही राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून कुठून तरी बाहेरून आलेला उमेदवार असा आरोप होताना दिसत आहे. परंतु मला त्या दोन्ही राष्ट्रवादींना सांगायचं आहे की ज्या स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या नावाचा वापर करून हे दोन्ही राष्ट्रवादी पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मताचा जोगवा मागत असतात आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाखालीच हे दोन्ही पक्ष चालवतात. मग कुठं राष्ट्रवादी फुटल्याच्या नंतर असेल किंवा चुकून तोंडातून काही गेल्याच्या नंतर आत्मक्लेश असू दे, परंतु यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी जाऊन हे दोन्ही राष्ट्रवादीवाले त्या ठिकाणी बसत असतात. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की मी बाहेरून कुठून म्हणजे परदेशातून आलेलो नाही आहे, तर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या जन्मभूमीतला देवराष्ट्रे गावचा मी एक सुपुत्र या ठिकाणी आवश्यकता असल्याकारणानं या दोन्ही प्रस्थापितांना नामोहरण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आज मतदारसंघातले विविध प्रश्न बघितले. त्याच्यानंतर यांची आत्ताच 2 वर्षापासून महाराष्ट्र अगदी अस्ताव्यस्त आरक्षणाच्या मागणीखाली झालेला आहे आणि नामदार जयंतरावजी पाटील साहेब हे मराठा आरक्षणावरती, OBC आरक्षणावरती, SC ST आरक्षणावरती चकार शब्द काढायला तयार नाहीत. दुसरे उमेदवार या ठिकाणी इस्लामपूर शहराचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, परंतु हजारो कुटुंबांचे अर्ज या ठिकाणी घराच्या मागणीसाठी त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. म्हणजे लोकांचे कुठलेही कल्याणकारी निर्णय या मतदारसंघामध्ये घेतलेले गेलेले नाही आहेत. विकास हा लोकांचा विकास झालेला नाही आहे, तर सहकाराच्या माध्यमातून ह्यांनी स्वतःचा विकास साधण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आम्हाला निश्चित आशावादी आम्ही आहोत की या ठिकाणची, या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुजाण मतदार बंधू भगिनी आम्हाला वंचित बहुजन आघाडीला या ठिकाणी विजय निश्चितपणानं मिळवून देतील आणि आम्हाला विकास करण्यासाठी, या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी वंचित बहुजन आघाडीचा एक उमेदवार म्हणून मला मुंबईला पाठवतील, एवढा मी या ठिकाणावरून विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा.